मित्रांनो, आज आपण वाचणार कसं आणि काही शब्द EVSचे आहेत ते लक्षात कसे ठेवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया क्लास फर्स्टचा EVS. माझ्या मागे बोला. Animals around us.
Animals around Us.
इथे पहा, US आहे तर याला काय वाचणार?
Us.
Very good. याचे कीवर्ड्स बघूया. Organ, part of the body
Organ, part of the body which carries out a particular Function.
which carries out a particular function. आता इकडे पहा, ऑर्गन कशाला म्हणायचं की पार्ट आहे. कुणाचा पार्ट आहे?
Body.
बॉडीचा. तो काय कॅरी करतोय? Carry a particular function. काय कॅरी करतो सांग दक्ष? Carries out a particular function.
Carries a
मग अशा पार्टला काय म्हणायचं?
Organ.
Organ असं म्हणायचं. समजलं एवढं? ठीक आहे, पुढे बघूया. Limbs,
Limbs.
Part of the body
Part of the body
which helps in
which helps in
the movement of the body.
The movement of the body.
आता इथे लक्षात काय ठेवायचं? लिम्स म्हणजे काय? काय लिम्स म्हणजे काय? आता माझ्या मागे बोला. L I M B S, Limbs.
L I M B S. Limbs.
आता लिम्स म्हणजे काय? कोण वाचेल? कनिष्का.
Part of the body which help in the
Movement
movement of the body.
आता लक्षात ठेवा, कनिष्काला वाचायला काय अवघड जात आहे? मोमेंट. मग कनिष्का काय करणार? ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थ्यांनी पण काय करायचं आहे? मोमेंट हा शब्द तुमच्या प्रॅक्टिसच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. चला तर मग लिहून घ्या पटकन. So dear students, let's start different types of animals. Recite after me. माझ्या मागे बोला. Different types of animals.
Different types of Animals.
आता डिफरंट वाचता येतं का बघूया आपण दक्षला. दक्षला, हे काय आहे सांग.
Different.
Spelling सांग डिफरंटची.
D I double F E R E N T, different.
Very good. आता विद्यार्थी मित्रांनो, डिफरंट या शब्दाचा अर्थ असा आहे की वेगवेगळे. सर्वांनी ऑफलाईन तसेच ऑनलाईन स्टुडंटनी डिफरंट हा शब्द लिहून घ्यायचा आहे. पटकन लिहा. तर मग नोटबुकमध्ये लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, फास्ट लिहा, हँडरायटिंग छान काढा, सुंदर काढा. Recite after me. Animals
Animals
are of
are of different types.
different types. याचा अर्थ असा आहे की ॲनिमलचे प्रकार कसे आहेत?
Different.
वेगवेगळे आहेत, डिफरंट आहेत. पुढे बघा, we see
We see many animals around us.
many animals around us. आता यामध्ये मेनी म्हणजे काय, कोण सांगेल मला? हां, सांग कनिष्का.
Many म्हणजे जास्त.
Very good. Around म्हणजे काय? आपल्या आजूबाजूला. आणि अस म्हणजे कोण? दक्ष सांगेल का अर्थ याचा? दक्ष. बरं, अस म्हणजे लक्षात ठेवायचं आपल्या आजूबाजूला. ठीक आहे, इकडे बघा, पुन्हा एकदा बोलूया. We
We see many animals around us.
see many animals around us. पहा तर मग आपल्या आजूबाजूला कोणकोणते ॲनिमल्स आहेत सांगा मला. इथे कोण दिसतो रे हा?
Elephant,
Very good. हा कोण आहे इथे अजून?
giraffe,
अजून कोण आहे हा इथे? हिप्पोपॉटमस आहे का रे? हो. तर लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूला जे प्राणी आहेत आपण ते कसे आहेत? वेगवेगळे आहेत. सगळेच एकसारखे आहेत का? सगळे एलिफंटच दिसत आहेत का चित्रामध्ये? नाही. सगळेच जिराफ दिसत आहेत का?
No.
नाही. तर आपल्या आजूबाजूला कसे प्राणी आहेत? वेगवेगळे आहेत. मग बघूया आता पुढे पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे. वाचा तर मग. पहिलं काय, माझ्या मागे बोला. Recite after me. Land animals.
Land animals.
Animals that live on land.
Animals that live on
Land.
land.
Live म्हणजे की राहतात. कोण? ॲनिमल. कुठे राहतात? लँडवर. मग त्यांना काय म्हणायचं? त्यांना काय म्हणायचं सांगा? Land animal. काय म्हणणार आपण त्याला?
Land animal.
Land animal. आता पुन्हा एकदा रिसाईट करूया, माझ्या मागे छान बोलायचं. आता फक्त दक्ष बोलणार आहे. हां, land animals.
Land animals.
Animals that
Animals that
live on
live on land
land are called
are called land animals.
land animals. आता पुढे पाहूया.
They can
They can be
be domestic,
domestic,
pet or wild.
Pet or wild.
आता एक लक्षात ठेवा, डोमेस्टिक म्हणजे पाळीव प्राणी. डोमेस्टिक म्हणजे काय दक्ष? विद्यार्थी मित्रांनो, डोमेस्टिकची स्पेलिंग बुकमध्ये छान लिहून घ्या. प्रॅक्टिस बुकमध्ये लिहायची आहे ऑफलाईन तसेच ऑनलाईन स्टुडंटनी. Do D O do M E S T I C. हे बघा, मोठी स्पेलिंग असेल तर तिचे दोन पार्ट करायचे आणि पटकन लर्न करायचं. माझ्या मागे म्हणा, D O M
D O M
E S T
E S T I C.
I C. Domestic.
Domestic.
D O M
D O M
E S T I C.
E S T I C.
Domestic.
Domestic.
P E T.
P E T.
Pet.
Pet.
Or wild.
Or Wild.
W I L D, wild.
W I L D, wild.
विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या प्रॅक्टिस बुकमध्ये पटकन लिहून घ्या. लिहा ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थ्यांनी लिहा. W
W I L D.
I L D. Wild.
Wild.
मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय शिकलो? लँड ॲनिमल शिकलो. काय शिकलो आहोत?
Land animal.
मग लँड ॲनिमल कुणाला म्हणायचं? तर लक्षात ठेवा, माझ्या मागे बोला, animals that live on
Animals that live on land are called Land animals.
land are called land animals. माझ्या मागे फक्त दक्ष बोलणार आहे आता. Land animals.
Land animals.
Animals that live on
Animals that live on land are called Land animal.
land are called land animal. आता कनिष्काची वेळ आहे. They can be
They can be domestic, pet Or wild.
domestic, pet or wild. They can be domestic, pet or wild.
They can be domestic, pet Or wild.
आता मला याचा अर्थ सांगा हां. Animals that live on land याचा अर्थ कोण सांगेल?
ॲनिमल म्हणजे कोण?
प्राणी.
Very good. Live म्हणजे कोण? राहणारे.
राहणारे प्राणी.
कुठे राहतात? ऑन म्हणजे काय? वर. कुठे राहतात? लँड.
लँड.
लँड म्हणजे काय? जमीन.
जमीन.
जमिनीवर राहणारे. मग कॉल्ड म्हणजे काय? त्यांना म्हणतात. काय म्हणतात? लँड animal म्हणतात.
Land animal.
बरं, आता पुन्हा एकदा हां, म्हणजे इथे आपण काय शिकलो? जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? लँड animal म्हणतात.
Land animal.
आता मी पुन्हा प्रश्न विचारेल तेव्हा छानसं उत्तर द्यायचं हां, कोणीही आळस करायचा नाही. चला तर मग, animal that live on land याचा अर्थ कोण सांगेल? ॲनिमलचा अर्थ कोण सांगेल?
प्राणी.
दॅट लाईव्हचा अर्थ कोण सांगेल?
राहणे. राहणे.
ऑनचा अर्थ कोण सांगेल?
जमीन.
वर.
वर.
वर. आणि लँडचा अर्थ काय आहे?
जमिनीवर.
जमिनीवर. जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात?
Land animal.
land. समजलं का विद्यार्थी मित्रांनो?
हो.
हो. मग ते प्राणी कोणते आहेत? तर त्यांना म्हणायचं डोमेस्टिक.
डोमेस्टिक.
आता इथे पहा, इथे नवीन शब्द आहे हा. डोमेस्टिक म्हणजे पाळीव प्राणी. कोणता? Domestic, pet or wild. बोला, domestic,
Domestic,
pet or wild.
pet or wild.
विद्यार्थी मित्रांनो, आपण इथेच थांबूया आणि लगेचच दुसऱ्या व्हिडिओमध्ये डोमेस्टिक ॲनिमल्स, पेट ॲनिमल्स हे आपण लगेच घेऊन येऊया. याच्यामधले कीवर्ड्स जे सांगितलेले आहेत ते लर्न करा. कोणतं आहे डिफरंट लर्न करून ठेवायचं आहे, डिफरंटची स्पेलिंग करायची आहे, लिम्स करायचे आहे, ऑर्गन्स करायचं आहे, डोमॅस्टिक आणि पेट वाईल्डची सुद्धा करायची आहे. लगेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.